समान नागरी कायदा काय आहे, यात नेमक्या काय तरतुदी आहेत, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण हे समजून घेणार आहोत. uttarakhand विधानसभेत बुधवारी समान नागरी कायदा विधेयक बहुमताने मंजूर करण्यात आले. याआधी मंगळवारी विधानसभेत हे मांडण्यात आले होते. आता राज्यपालांची मंजुरी मिळाल्यानंतर या विधेयकाला कायद्याचे स्वरूप येईल. अशा प्रकारे uttarakhand हे समान नागरी कायदा लागू करणारे देशातील दुसरे राज्य ठरेल. त्यात वारसा हक्क, विवाह, घटस्फोट आणि लिव्ह इन रिलेशनशिप यासंबंधीच्या कायद्यांचा उल्लेख आहे. घटस्फोटाबद्दल काय म्हटले आहे? न्यायालयातील प्रलंबित प्रकरणे लवकरच निकाली निघतील. मुस्लिम भगिनींची स्थिती सुधारेल. त्यानंतर मूल दत्तक घेण्याचा अधिकार असेल. सर्व धर्मांसाठी समान कायदे होतील, परंतु समान नागरी कायद्यात समाविष्ट केलेल्या मुद्द्यांव्यतिरिक्त कोणत्याही धर्माच्या श्रद्धांशी छेडछाड नाही. गुलामगिरी, देवदासी, हुंडा, तिहेरी तलाक, बालविवाह किंवा इतर प्रथा कायद्याने दूर होण्याची गॅरंटी. लग्नासाठी काय सांगितले? विवाहासाठी तरुणाचे वय एकवीस वर्षांपेक्षा आणि मुलीचे वय अठरा वर्षापेक्षा कमी नसावे. विवाह फक्त स्त्री आणि पुरुष यांच्यातच होऊ शकतो. पती किंवा पत्नी हयात असल्यास दुसरा विवाह पूर्णपणे प्रतिबंधित. घटस्फोटानंतर स्त्रीला त्याच पुरुषाशी किंवा दुसऱ्या पुरुषाशी पुन्हा लग्न करण्यासाठी कोणत्याही प्रकारच्या अटीचे बंधन नाही. याचे उल्लंघन झाल्यास तीन वर्ष कारावास किंवा एक लाख रुपये दंड किंवा दोन्ही शिक्षेची तरसू तरतूद. विवाहित जोडप्यांपैकी कोणीही दुसऱ्या धर्मां दुसऱ्याच्या संमतीशिवाय धर्म बदलल्यास दुसऱ्याला घटस्फोट घेण्याचा आणि भरणपोषणाचा दावा करण्याचा पूर्ण अधिकार. लग्नाची नोंदणी आता अनिवार्य. ही प्रक्रिया सुलभ करण्यासाठी आता ग्रामपंचायत, नगरपंचायत, नगरपालिका, महानगरपालिका आणि जिल्हा व राज्यस्तरावर त्यांची नोंदणी करणे शक्य. नोंदणी प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी एक वेब पोर्टल देखील उपलब्ध असेल. स्त्री आणि पुरुष यांच्यातील विवाहाच्या धार्मिक, सामाजिक विधीत कायद्याचा हस्तक्षेप नाही. सप्तपदी, आशीर्वाद, निकाह, होली युनियन किंवा आनंद करूज किंवा अशा इतर परंपरांचा वापर करता येणार. लिव्ह इन रिलेशनशिपबाबत नियम. लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहणाऱ्या जोडप्यासाठी मुलीचे वय अठरा वर्षे किंवा त्याहून अधिक असणे आवश्यक. लिव्ह इनमध्ये राहण्यापूर्वी तिला ओळख करून पटण्याच्या उद्देशाने नोंदणी करणे आवश्यक. एकवीस वर्षापेक्षा कमी वय असलेल्या मुलगा आणि मुलीला या नोंदणीबद्दल त्यांच्या पालकांना माहिती देणे बंधनकारक. वारसा हक्काचे काय? समान नागरी कायद्यात मृत व्यक्तीच्या मालमत्तेत पालकांना वाटा देण्याची तरतूद. मालमत्तेच्या अधिकारात मुलगा आणि मुलींना समान अधिकार. कायद्याच्या कलम तीन एक अ मध्ये कोणत्याही नातेसंबंधातून जन्माला आलेले मूल हे परिभाषित केले गेले आहे.
तर दुसरीकडे कलम एकोणपन्नासमध्ये कोणत्याही पद्धतीने जन्माला आलेल्या मुलांना मालमत्तेत समान हक्क देण्यात आला आहे. कलम पंचावन्न पंचावन्न अन्वये गर्भाला इतर मुलांप्रमाणे समान अधिकार प्रदान. संपत्तीसाठी पालकांचा खून करणाऱ्या मुलांचा वा मुलीचा मालमत्तेतील हक्क काढून घेतला, त्यामुळे संपत्तीसाठी असे खुनाचे गुन्हे कमी होतील. एखादी व्यक्ती स्वेच्छेने कोणत्याही व्यक्तीला कोणत्याही मार्गाने मिळवलेली सर्व संपत्ती देऊ शकते आणि ती तिच्या हयातीत मृत्यू ब पत्र बदलू शकते किंवा त्याची इच्छा असल्यास मृत्यूपत्र परत घेऊ शकते. तर हा आहे आहे समान नागरी कायदा आणि यातील तरतुदी. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट्स करून सांगा, शेअर करा आणि प्लीज प्लीज सबस्क्राईब करा.